Shree Swami Samarth. Shree Swami Samarth Recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चोकोबॉल्सची रेसिपी. आता त्यासाठी लागणारं साहित्य पाहू. एक वाटी गव्हा, ते अर्धी वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी नाचणीचं पीठ, एक वाटी पिठी साखर, 2 चमचे कोको पावडर, 2 चमचे मिल्क पावडर, 4 चमचे ऑइल, 1 टीस्पून बेकिंग पावडर आणि चॉकलेट एसेन्स, 1 कप दूध. आता अगोदर आपण गव्हाचं पीठ आणि नाचणीचं पीठ छान गाळणीने गाळून घेऊ, म्हणजे त्याच्यामध्ये गाठी वगैरे राहत नाहीत. त्यामुळे अशी बेकिंगची जी प्रोसेस करायची असते, बेकिंगची जी रेसिपी बनवायची असते, त्याच्यात हे चाळून घेणं फार महत्त्वाचं आहे. आता कोको पावडर चाळून घेऊ आणि त्यातच आपण आता पिठी साखर पण चाळून घेऊ. म्हणजे पिठी साखरमध्येही थोडीफार गाठी वगैरे असतील तर त्या सर्व फुटून जातील आणि एकदम छान मऊ अशी पिठी साखर होईल. हे पहा, असे पिठी साखरमध्ये छोटे छोटे गोळे वगैरे झालेले असतील तर ते होतात. आता सर्व मिश्रण एकदम छान एकजीव करायचं, त्याच्यामध्ये मिल्क पावडर टाकायची आणि आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं छान. हे सर्व पदार्थ छान मिक्स झाले. अगोदर असे कोरडेच मिक्स करून घ्यायचे, मग आता त्याच्यामध्ये दूध टाकून ते छान मिक्स करायचं. थोडं थोडं दूध टाकायचं, एकदाच भरपूर दूध टाकायचं नाही. थोडं थोडं दूध टाकून मिक्स केलं की त्याच्या गाठी बनत नाहीत. हे पहा, असं छान थोडं दूध टाकून मिक्स करत राहायचं, थोडं थोडं दूध टाकून. तेवढं 1 कप दूध लागतंच त्याला.
1 कप दूध वापरलं की छान बॅटर छान होतं. आपल्याला ज्या पद्धतीचं बॅटर पाहिजे, जेवढं सैल पाहिजे तेवढंच बॅटर बरोबर होतं. हे पहा किती छान बॅटर तयार झाले. काही छान असं मिक्स करायचं, त्याच्यात एकही गाठ वगैरे राहत नाही. छान असं मऊ बॅटर तयार होतं. आता मी तोपर्यंत तवा गरम करायला ठेवला आहे आणि त्यावर आप्पे पॅन मांडला आहे. आता त्या बॅटरमध्ये मी 2 थेंब चॉकलेट इसेन्स टाकलं आणि आता मी ह्याच्यात 4 चमचे तेल टाकणार आहे. आता हे छान तेल त्याच्यामध्ये मिक्स करायचं. पहा किती छान तेल असं मिक्स झालंय. असं तेल टाकून छान मिक्स केलं की त्याच्यामध्ये बेकिंग पावडर टाकायची. छान मिक्स झालं आहे, त्यात आता बेकिंग पावडर टाकायची. ते बेकिंग पावडर ॲक्टिव्ह व्हावी म्हणून त्यावर थोडंसं दूध टाकायचं. हे पहा कसं फसफस लगेच ॲक्टिव्ह होतं ते बेकिंग पावडर. दूध टाकलं त्याच्यावर की ते लगेच छान असं मिक्स करून घ्यायचं. एकाच डायरेक्शनमध्ये हलवायचं, म्हणजे आपले चोको बॉल्स छान हलके फुलके बनतात, छान फुलतात. आता मी आप्पे पॅनला तेल लावून घेतलेलं आहे अगोदर. आता त्याच्यामध्ये बॅटर टाकून घेते. ते पूर्ण भरायचं नाही, असं थोडेसे रिकामच ठेवायचं, कारण ते बॉल फुलल्यानंतर बेक झाले की ते छान फुलतात, मग ते पूर्ण भरतात. त्यामुळे असं थोडंसं कमीच ठेवायचं. आणि आता त्यावर झाकण ठेवून त्याला 10 मिनटं बेक करायचं. 10 मिनिटांनी पहा बॉल किती छान फुगले आहेत, किती छान बनले आहेत चोको बॉल, हलके फुलके छान. हे पहा चमचा लावला की लगेच निघतात.
किती छान हलके फुलके चोकोबॉल तयार झाले आहेत. आता त्यावर आपण चॉकलेट सिरप टाकून सर्व करू. लहान मुलांना खाण्यासाठी खूप छान आहेत आणि नाचणीच्या आणि गव्हाच्या पिठाच्या असल्यामुळे हे फार पौष्टिक आहेत. मुलांना टिफिनला द्यायला वगैरे झटपट होणारी रेसिपी आहे ही.